महापालिका निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची खुडूक कोंबडी होणार आहे असं भाकीत भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी केलंय. त्यानंतर ठाकरेंची सेना चिडली आहे. ठाकरेंची सेना म्हणते भाजपच्या नेत्यांना फार सिरियसली घेऊ नका. पण एकीकडे भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशी जुंपलेली असतानाच दुसरीकडे ठाकरे बंधूंचं काही महापालिकांमध्ये 90% जागा वाटप पूर्ण सुद्धा झालंय. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांचं नेमकं काय ठरलंय आणि प्रचाराचा नारळ कधी फुटणार आणि युती झाली तर त्याची अधिकृत घोषणा कधी होणार, पाहूयात.
मुंबई आर्थिक केंद्र म्हटल्यानंतर मुंबईकडे आजवर सगळ्यांचं लक्ष हे सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणूनच गेलेलं आहे. मुंबईमध्ये काय नाहीये, मुंबईमध्ये सगळं आहे.
मुंबईमध्ये मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, तिला पकडून ठेवलंय आणि म्हणून सगळ्यांना वाऱ्यावर सोडलं.
सोन्याचं अंड देणारी कोंबडी होती, पण आता सोन्यासारखे माणसं निघून गेले, आता नुसती खुडूक कोंबडी उरली.
मुंबई ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे अशी ओळख राजकीय नेत्यांनीच तयार केली आहे. 2017च्या महापालिका निवडणुकीत हीच मुंबई सोन्याची कोंबडी असल्याचा मुद्दा गाजला होता. आता पुन्हा यंदाच्या महापालिका निवडणुकीत सुद्धा कोंबडीनं कमबॅक केलंय, कारण भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल एक भाकीत केलंय. दानवेंचं म्हणणं आहे, महापालिका निवडणुकीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेची खुडूक कोंबडी होईल. खुडूक कोंबडी म्हणजे अंड न देणारी कोंबडी.
निवडणुकीत जर पराभव झाला तर Thackeray
सोन्याचं अंड देणारी कोंबडी होती, पण आता सोन्यासारखे माणसं निघून गेले, आता नुसती खुडूक कोंबडी उरली. आणि त्याच्यामुळे खुडूक कोंबडीचा अर्थ कोणाला ज्याला समजून त्यांना समजून घ्यावं. आता अंडे देणारी कोंबडी ती राहिली, तो पक्षी राहिला नाही. त्यामुळे सोन्यासारखे माणसं निघून गेल्याच्या बाद मुंबई महापालिका त्यांच्या हातून जाणार ही सूर्यप्रकाशापेक्षा स्वच्छ.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनंही भाजपच्या सुरात सूर मिसळलाय.
ही निवडणूक तशी शेवटचीच आहे. आजच्या घडीला त्यांच्या बरोबर यायला कोणी तयार नाही, कोणी त्यांच्यावर युती करायला तयार नाही. मला वाटतं आज कदाचित मनसे आणि उबाठाच्या जागा वाटपासंदर्भामध्ये घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्यांना आता इतरांच्या बरोबर जाणं किंवा इतर त्यांच्याबरोबर येणं हा रस्ता जवळपास बंद झालेला आहे.
ठाकरे गटाचा कॉन्फिडन्स मात्र एकदम चांगला आहे. ठाकरेंचे नेते म्हणतायत, भाजपच्या नेत्यांना फार सिरियसली घेऊ नका.
भाजपामधले जे स्वतःला सिनियर नेते समजतात त्यांची जर ही दंतपंक्ती असेल तर मला वाटतं त्यांना फारसं सिरियस न घेतलेलं बरं.
उद्धव ठाकरेंची ही शेवटची निवडणूक असेल असं भाजप म्हणत असली तरी यंदाच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंना साथ मिळतीये ती त्यांच्या भावाची. ठाकरे बंधूंची युती लवकरच जाहीर होणार आहे. ही युती कशी जाहीर करायची याची स्ट्रॅटेजीही ठरली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र सभा घेऊन निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडतील. मुंबई, नाशिक, ठाणे, पुणे या ठिकाणी दोन्ही भावांच्या एकत्र सभा होतील. निवडणूक प्रचार कार्यक्रमात दोघे भाऊ जास्तीत जास्त एकत्र दिसावेत अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मुंबई पश्चिम उपनगरात एक, मुंबई पूर्व उपनगरात एक आणि मुंबई शहरात एक अशा 3 सभा ठाकरे बंधू मुंबईत घेतील. ठाकरे बंधूंच्या या सभांवरूनही शिंदे गटानं जोरदार टोला लगावलाय.
6 सभा, बापरे, त्याही जास्त घेतलेल्या आहेत त्यांनी. त्याच्यातले 1-2 कॅन्सल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. कार्यकर्त्यांनी निवडणूक लढायचे, त्यांच्या जीवावर लढायचे. हे जे अहंकार आहे ना, कार्यकर्त्याला मैदानात सोडून द्यायचं, तूच लढन तूच मर, ही भूमिका त्यांची राहिलेली.
ठाकरे बंधूंच्या युतीसाठीच्या घडामोडी वाढल्यात. अनिल परबांनी शिवतीर्थावर राज ठाकरेंशी चर्चा केली. त्यानंतर पुन्हा परब मातोश्रीवर चर्चेसाठी पोहोचले.
स्वाभाविक आहे की युती संदर्भामध्ये ज्या चर्चा आहेत त्याच्यामध्ये त्यांचाही सहभाग आहे, आमचाही सहभाग आहे आणि त्या चर्चा मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे त्या भेटीगाठी होत राहणं हे स्वाभाविक आहे. आणि शेवटी पक्षाचे प्रमुख राजसाहेब ठाकरे आहेत, त्यांना भेटायला येणं कोणी हे अगदीच त्यातला एक भाग आहे असं समजायला हरकत नाही.
कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे बंधूंनी जागा वाटपामध्ये आघाडी घेतली आहे. ठाणे, मीरा भाईंदर, वसई विरार आणि कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे गट आणि मनसेचं जागा वाटप जवळपास पूर्ण झालंय. ठाणे महापालिकेत 90%, मीरा भाईंदरमध्ये 95%, वसई विरारमध्ये 90%, कल्याण डोंबिवलीमध्ये 85% जागा वाटप निश्चित झाल्याची माहिती आहे. येत्या 1-2 दिवसात जागा वाटपाची घोषणा होण्याचीही शक्यता आहे. एप्रिल महिन्यात झालेल्या मुलाखतीत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंबरोबर एकत्र येण्याचे संकेत दिले होते. त्यानंतर जुलैमध्ये मराठी मेळाव्यानंतर दोघे भाऊ 20 वर्षांनी एकत्र आले. दोन्ही भावांच्या कौटुंबिक आणि राजकीय भेटीगाठी सुरू राहिल्या. आता उत्सुकता आहे ती दोघे भाऊ युतीची अधिकृत घोषणा कधी करणार याचीच. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.